गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातल्या राजकारणात जे चाललंय त्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाष्य केलंय. पुण्यामध्ये एका कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी ते उपस्थित होते आणि त्यावेळी अजित पवारांनी हातातल्या यंत्रणांचा गैरवापर सुरू असून विरोधातल्या विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र त्याचवेळी टाळी काही एका हातानं वाजत नाही असा सूचक टोलाही त्यांनी मारलाय. तर त्याआधी जेव्हा devendra fadnavis यांची चौकशी झाली त्यावेळी त्यांनी भाष्य केलं केलं होतं, नोटीस चौकशीचं राजकारण बंद करावं, जनतेला यामध्ये अजिबात रस नाही असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं.
अनेकदा कोण काय वक्तव्य करतं, कुणाच्याबद्दल अशी वक्तव्य करतात, ज्यांच्याबद्दल वक्तव्य करतात त्यांच्या त्यांच्याबद्दल बोलण्याची, वक्तव्य करण्याची योग्यता तरी आहे का? काही कुणी बोल बघत नाही, उचलली जीभ लावली टाळायला. आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचं चुकतंय. मी असं म्हणणार नाही की एकाच बाजूची चूक आहे, दोन्ही बाजूची चूक आहे. टाळी एका हाताने वाजत नाही, ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. आणि लोकांना पण हे आवडत नाही. महाराष्ट्रामध्ये समाजकारण राजकारण करत असताना सुसंस्कृतपणा हा अंगीकारला पाहिजे. काही जण सत्तेमध्ये येणार, काही जण विरोधी पक्षामध्ये राहणार. एकमेकाच्या बद्दल आकस नाही ठेवला पाहिजे. एकमेकाच्या बद्दल आपल्या हातामध्ये असणाऱ्या यंत्रणांचा वापर राजकीय भूमिकेतनं एकमेकाला संपवण्याच्या करता कधी आपल्या महाराष्ट्रामध्ये झाला नव्हता. परंतु पुणेकरांनो, अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो अनेकदा कोण काय वक्तव्य करतं, कुणाच्याबद्दल अशी वक्तव्य करतात, ज्यांच्याबद्दल वक्तव्य करतात त्यांच्या त्यांच्याबद्दल बोलण्याची, वक्तव्य करण्याची योग्यता तरी आहे का? काही कुणी बोल बघत नाही, उचलली जीभ लावली टाळायला. आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचं चुकतंय. मी असं म्हणणार नाही की एकाच बाजूची चूक आहे, दोन्ही बाजूची चूक आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी एक मोठं विधान केलंय. काँग्रेसला महाविकास आघाडीत सहभागी व्हायचं नव्हतं असं विधान नाना पटोलेंनी केलं. केवळ भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडीत आल्यानं आल्याचं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. आम्हाला मुख्यमंत्री नको, उपमुख्यमंत्री नको, मात्र पहिल्याच अधिवेशनात शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे अशी अट सोनिया गांधींनी घातल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
महाराष्ट्राचं सरकार जेव्हा निर्माण करण्याची वेळ आली तर त्यावेळेस सोनिया गांधीजींना काही हे सरकार करायचं नव्हतं, पण भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचं असं प्रामाणिक मत त्यांनी म्हणाले.
पण आम्ही या सत्तेत सहभागी झाल्यानंतर आमची जी भूमिका राहणार आहे ती भूमिका अशी राहणार आहे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून सोनिया गांधीजींनी सांगितलं की बाबा आम्हाला मुख्यमंत्री नको, आम्हाला उपमुख्यमंत्री नको, तुम्हीच बनवा, पण सरकारच्या पहिल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा झाली पाहिजे.
पुढे पाहूयात. आरे वाचून मी उपकार केले नाहीत केले, मुंबईकर म्हणून मी माझं कर्तव्य केल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी म्हटले. आरे संदर्भात मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आपण बघतोय. कृती आराखड्याचं अनुकरण देशानं करावं, कृती आराखडा कृतीत उतरला पाहिजे. मुंबईतील वातावरण कृती आराखड्याचं लोकार्पण जे ते मुख्यमंत्र्यांनी केलं आणि यावेळी ते बोलत होते. आरे वाचून मी काही उपकार उपकार नाही केले असं त्यांनी विधान केलेलं आहे.
करताना आज मुंबईमध्ये सगळीकडे जंगल उभं राहते, पण ते कॉन्क्रीटचं जंगल आहे. आरेचं जंगल वाचवलं हे काय मी कोणावर उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य केलं. मी अस्सल मुंबईकर म्हणून आणि राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या राज्याच्या आणि मुंबईकरांच्या हिताचं जे काय आहे ते मी केलं आणि यापुढे सुद्धा मी करणारच, जरूर करणार.
मुंबईच्या कृती आराखड्याचं अनुकरण देशानं करावं, जगातला पहिला देश आपण ठरू शकतो, शाश्वत विकास असेल असा प्रयत्न करायला पाहिजे आणि तसं ठरवायला पाहिजे असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय.
कृती आराखड्यामध्ये मुंबईने आज पुढाकार घेतलेला आहे. मला अभिमान नक्कीच आहे, कारण महाराष्ट्र हा देशाला नेहमी दिशा दाखवतो, त्या राज्याची ही मुंबई राजधानी, त्याच्यामुळे माझ्या मुंबईने देशाला दिशा दाखवलेली आहे. मी अपेक्षा एवढीच व्यक्त करतो की हा आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, अमृत महोत्सव हे वर्ष सुरू आहे. मुंबईने पाऊल पुढे टाकलेले आहे. जर देशाने ठरवलं की जे मुंबई करते ते संपूर्ण देश करेल, केवढं मोठं काम होईल. कोणीतरी करायला पाहिजे, हे मुंबईने केलेलं आहे. आणि मुंबईचं अनुकरण या बाबतीत जरी देशाने केलं तरी आपण जगाचं काय होईल, जग बघेल.
वातावरणातील बदलामुळे जगभरात तापमान वाढत चाललंय, परिणामी मे जून महिन्यात काय परिस्थिती असेल याचा अंदाज येतो असं वक्तव्य पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेंनी केलंय.
तो म्हणजे क्लायमेट चेंज, वातावरणीय बदल. आजचंच जर उदाहरण घेतलं तर सकाळी जेव्हा आम्ही काही उद्घाटन करत होतो, भूमिपूजन करत होतो, अक्षरशः चक्कर येईल असा उन्हाळा सुरू झालेला आहे. होळी देखील अजून झाली नाहीये तरी आज सकाळी मी बघत होतो अड-, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, म्हणजे उच्चांक किती गाठायचा हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि तो प्रश्न आपल्याला पडलेला आहे, वातावरण बदलायला नाही पडलेला आहे. आत्ताच जर मुंबई चाळीस पर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही विचार करा, एप्रिल, मे, जून जोपर्यंत पावसाळा होत नाही तोपर्यंत काय वातावरण असेल आपल्याकडे.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.